गवसलेला एकादशीचा जर गूढ अर्थ कोणता असेल तर तो फक्त एवढाच आहे की आपले पंचज्ञानेंद्रिय, आपले पंचकर्मेंद्रिय आणि अकरावं मन, या अकराच्या अकरा इंद्रियांना एका दिशेत लावणं म्हणजे एकादशी आहे. प्रत्येक इंद्रियाचा विषय भिन्न भिन्न आहे, पण या सगळ्या विषयांना एका विषयात आणणं, त्याच्यात स्थिर करणं, हेच तर एक प्रकारचं ध्यान आहे. आणि म्हणून तुकाराम महाराजांनी हेच म्हटलं, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी. सगळ्या इंद्रियांचा विषय एकच पांडुरंग झाला, विषय तो त्यांचा झाला नारायण, ना आवडे जनधन माता पिता. आणि असा एक विषय एका दिशेत सगळ्या इंद्रियांना लावणं, त्या सगळ्या इंद्रियांची शक्ती एका ठिकाणी नियंत्रित करणं आणि त्यांना एका चांगल्या सुयोग्य दिशेकडे वळवणं हे एकादशीचं व्रत आहे.